तुमच्या गावातही असं हजारो एकरचं फार्म आहे का? आणि तुम्हाला प्रश्न पडतो का की कायद्याने तर फक्त चोपन्न एकरची मर्यादा घातली आहे, मग हे शक्य कसं होतं? तुम्ही कधी चुकीमुळं किंवा माहिती नसल्यामुळं सरकारी योजनेपासून वंचित राहिला आहात का? आजच्या भागात आपण उलगडणार आहोत सीलिंग कायद्यातील त्या गुप्त पळवाटा, ज्या वापरून हजारो एकर जमीन कायदेशीररित्या एकाच कुटुंबाकडे राहते. आपण पाहणार आहोत कुटुंब या एका शब्दात दडलेला मोठा खेळ. देव, शिक्षण आणि गोशाळा यांच्या नावावर जमीन कशी वाचवली जाते आणि आजच्या जमान्यातील ॲग्रो टुरिझमसारखे नवीन मार्ग. आणि हो, अशीच उपयुक्त आणि महत्त्वाची माहिती तुम्हाला नेहमी हवी असेल तर आपला महसूलशाही चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही कोणताही सल्ला देण्यासाठी शुल्क घेत नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मध्येच आपण कायद्यातील एका महत्त्वाच्या कलमाची आणि त्याचा वापराची स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहोत, जी तुम्हाला खूप उपयोगी पडेल. नमस्कार, महसूलशाहीमध्ये आपलं स्वागत. परवाच मला वाशिमच्या एका गावातले सुरेश काका भेटले होते. त्यांची वडिलोपार्जित पाच एकर जमीन, पण त्यांच्या शेजारीच एका साहेबांचा तब्बल पाचशे एकरचा फार्म होता. सुरेश काकांना नेहमी प्रश्न पडायचा की कायदा सगळ्यांसाठी सारखा नाही का? मग त्यांनी आपल्या महसूलशाही चॅनलवरचा एक व्हिडिओ पाहिला आणि त्यांना यामागचं कायदेशीर गणित कळलं. आज आपण तोच विषय, सीलिंग कायद्याचं वास्तव, सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. महसूल आणि कायद्यांबाबत विश्वसनीय आणि उपयुक्त माहिती हवी आहे, मग आपला महसूलशाही यूट्यूब चॅनल आत्ता सबस्क्राईब करा. तर मॅडम, सुरुवात एकदम मुळापासून करूया. हा सीलिंग कायदा नेमका काय आहे आणि म्हणजे कायद्याच्या पुस्तकात आणि वास्तवात एवढी मोठी तफावत का दिसते?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. बघा, एकोणीसशे एकसष्टचा हा महाराष्ट्र जमीन धारणा कमाल मर्यादा कायदा, याचा उद्देश खूप उदात्त होता, जमिनीचं न्याय्य वाटप करणं आणि जी सरंजामशाही होती ती संपवणं.
हम्म
पण आज जे चित्र दिसतं ना, त्याला मी चोरी नाही म्हणणार. हा एक प्रकारचा कायदेशीर व्यवस्थापनाचा किंवा आपण त्याला लीगल इंजिनिअरिंग म्हणू शकतो.
Legal engineering.
हो, कायद्याचा भंग न करता कायद्यातल्याच तरतुदी वापरून आपलं उद्दिष्ट कसं साधायचं हे यात दिसतं. आज आपण याच कायदेशीर युक्त्या उलगडणार आहोत.
ओके, म्हणजे लोकांमध्ये एक जो सरसकट समज आहे की प्रत्येकाला फक्त चोपन्न एकर जमीन ठेवता येते, तोच मुळात चुकीचा आहे का?
अगदी बरोबर. हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे.
अच्छा.
कायद्याने मर्यादा जमिनीच्या प्रतवारीवर आणि पाण्याची सोय आहे की नाही यावर ठरवली आहे. त्याने जमिनीचे चार वर्ग केलेत.
चार वर्ग.
हो. पहिला, जिथे बारमाही बागायत आहे, म्हणजे दोन पिकांना पाणी मिळतं, तिथे मर्यादा फक्त अठरा एकर आहे.
फक्त अठरा एकर?
हो. दुसरा वर्ग हंगामी बागायत, म्हणजे एका पिकाला पाणी, तिथे सत्तावीस एकर. तिसरा, जिथे विहीर किंवा बोरवेलवर शेती आहे, तिथे छत्तीस ते अठ्ठेचाळीस एकर. आणि चौथा म्हणजे कोरडवाहू किंवा जिरायत, जी फक्त पावसावर अवलंबून आहे, तिथे चौपन्न एकर.
अच्छा, म्हणून हा चोपन्न एकरचा आकडा एवढा प्रसिद्ध आहे.
अगदी.
एक क्विक फॅक्ट सांगते, आपल्याकडची बहुतांश जमीन ही तिसऱ्या आणि चौथ्या वर्गात येते, म्हणूनच हा चोपन्न एकरचा आकडा लोकांच्या मनात अगदी पक्का बसला आहे.
तुमच्या भागात कोणती जमीन जास्त आहे, बागायत की कोरडवाहू? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, महसूल आणि कायद्यांशी संबंधित सर्व प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी आपला महसूलशाही चॅनलला भेट द्या आणि चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. भारी माहिती दिलीत मॅडम. पण मग आपण चोपन्न एकरची मर्यादा जरी धरली तरी शेकडो एकर जमीन एकाच कुटुंबाकडे कशी काय राहते? म्हणजे अडला हरी गाढवाचे पाय धरी म्हणतात तसं कायद्यातच काहीतरी मेख असणार.
माझ्या अनुभवातून सांगते, खरी मेख कुटुंब या शब्दाच्या व्याख्येत आहे.
कुटुंब?
हो, कायद्यानुसार कुटुंब म्हणजे पती, पत्नी आणि त्यांची अज्ञान मुलं, म्हणजे अठरा वर्षांखालील.
अच्छा, फक्त अज्ञान मुलं.
हो, आणि कायद्याच्या नजरेत अठरा वर्ष पूर्ण झालेला प्रत्येक मुलगा एक स्वतंत्र कुटुंब मानला जातो.
एक मिनिट, म्हणजे एका घरात वडील आणि त्यांची चार सज्ञान मुलं असतील तर सरकार त्यांना एक नाही तर पाच स्वतंत्र कुटुंब मानते?
अगदी अचूक पकडलं तुम्ही.
अरे वा.
आता हिशोब लावा, प्रत्येक स्वतंत्र कुटुंबाला चोपन्न एकर जमीन ठेवण्याचा हक्क, म्हणजे वडील आणि चार सज्ञान मुले मिळून झाले पाच स्वतंत्र कुटुंब.
पाच गुणिले चोपन्न म्हणजे दोनशे सत्तर एकर.
बरोबर, दोनशे सत्तर एकर जमीन कायदेशीररित्या एकाच घरात.
वाव, म्हणजे एका दगडात दोन पक्षी मारण्यासारखं आहे. भारीच. याच कुटुंबाच्या व्याख्येचा वापर करून अजून काही गमतीजमती केल्या जातात का?
एक थोडी धक्कादायक पण तितकीच प्रभावी पद्धत आहे, ती म्हणजे कागदोपत्री घटस्फोट.
काय सांगताय?
हो, कारण कायद्यानुसार पती पत्नी हे एक युनिट आहेत, त्यांना मिळून चोपन्न एकरची मर्यादा आहे.
हम्म.
पण त्यांनी जर कायदेशीर घटस्फोट घेतला तर ते दोन स्वतंत्र व्यक्ती बनतात.
मग दोघांनाही स्वतंत्र मर्यादा लागू होते.
बरोबर. परिणामी दोघांना स्वतंत्रपणे प्रत्येकी चौपन्न चौपन्न एकर म्हणजेच एकूण एकशे आठ एकर जमीन ठेवण्याचा हक्क मिळतो.
आणि प्रशासन यावर काहीच करू शकत नाही, जरी ते प्रत्यक्षात एकत्र राहत असले तरी?
प्रशासनाचे हात बांधलेले असतात, कारण न्यायालयाचा आदेश असतो. तो घटस्फोट बनावट आहे हे सिद्ध करणं प्रशासनाला जवळजवळ अशक्य असतं.
ही कायदेशीर पळवाट तुम्हाला धक्कादायक वाटली का? कमेंटमध्ये हो किंवा ना लिहून कळवा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आणि अशीच माहितीपूर्ण चर्चा पाहण्यासाठी महसूल शाही चॅनलला सबस्क्राईब करा. मॅडम, आपल्या मागच्या व्हिडिओवर जालना येथील महेश भाऊंनी एक प्रश्न विचारला आहे.
हं.
ते म्हणतात, कुटुंबाच्या व्याख्येतून काहीशे एकर जमीन वाचवता येते, पण हजारो एकरांचं काय? कायद्यात यातून सुटण्यासाठी काही महाद्वार आहे का?
महेश भाऊंचा प्रश्न अगदी अचूक आहे आणि हो, या कायद्यात एक महाद्वार आहेच.
ते म्हणजे कलम सत्तेचाळीस.
कलम सत्तेचाळीस.
हो, एक क्विक फॅक्ट सांगते. आज आपण जी हजारो एकरची मोठी धारणा क्षेत्र पाहतो ना, त्यापैकी नव्वद टक्के याच कलमामुळे अस्तित्वात आहेत.
बापरे!
हे कलम काही विशिष्ट प्रकारच्या संस्थांना सीलिंग कायद्यातून पूर्णपणे सूट देतं.
जबरदस्त.
हं.
मग या कलम सत्तेचाळीसचा वापर कसा केला जातो? आमच्या प्रेक्षकांसाठी तुम्ही स्टेप बाय स्टेप सांगू शकाल का?
नक्कीच. स्टेप बाय स्टेप बघूया की हे महाद्वार कसं उघडलं जातं. स्टेप एक, देवस्थाने आणि सार्वजनिक ट्रस्ट स्थापन करायचे. जुन्या जमीनदारांनी काय केलं, आपल्या जमिनी वाचवण्यासाठी त्या सार्वजनिक ट्रस्ट किंवा देवस्थानेना म्हणून दिल्या.
म्हणजे मालकी देवाची, पण नियंत्रण स्वतःकडेच.
अगदी, विश्वस्त बनून नियंत्रण स्वतःकडे ठेवायचं. स्टेप टू, शिक्षण प्रसारक मंडळ तयार करायचं. शेकडो एकर जमीन शैक्षणिक संकुल किंवा डेमॉन्स्ट्रेशन फार्म म्हणून दाखवायची. प्रत्यक्षात तिथे ऊसासारखी नगदी पिकं घ्यायची.
हम्म.
स्टेप थ्री, पांजरापोळ किंवा गोशाळा घोषित करायची. गुरांच्या संरक्षणासाठी जमीन वापरली जात आहे असं दाखवून सूट मिळवायची. शेकडो एकर जमीन चराऊ कुरुण म्हणून दाखवली जाते.
अच्छा.
आणि स्टेप फोर, जी सगळ्यात जास्त वापरली जाते, औद्योगिक वापरासाठी जमीन आरक्षित करायची.
म्हणजे?
म्हणजे एखादी जमीन ॲग्रो प्रोसेसिंग युनिट किंवा एसईझेडसाठी दाखवून तिला अकृषिक म्हणजे एन ए करायचं. एकदा जमीन एन ए झाली की सीलिंग कायदा लागूच होत नाही.
वाह, हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही. तुमच्या परिसरात अशा मोठ्या शिक्षण संस्था किंवा साखर कारखाने आहेत का, ज्यांच्याकडे खूप जमीन आहे? कॉमेंटमध्ये तुमच्या गावाचं नाव लिहा. मॅडम, हे सगळे मार्ग तर जुने आणि प्रस्थापित वाटतात, पण आजच्या कॉर्पोरेट जगात जमीन वाचवण्याचे मार्गही आधुनिक झाले असतील, हा एक समज आहे. यात कितपत तथ्य आहे?
हा एक गैरसमज आहे की फक्त जुन्याच युक्त्या वापरल्या जातात. वस्तुस्थिती अशी आहे की काळानुसार युक्त्याही आधुनिक झाल्या आहेत.
जसं की?
एक आहे कृषीपर्यटन म्हणजे ॲग्रो टुरिझम.
हो, हल्ली खूप ऐकायला मिळतं.
दोन कॉटेज बांधून रिसॉर्ट म्हणायचं आणि उरलेली दोनशे एकर जमीन लँडस्केपिंग आणि फार्महाऊससाठी वापरून ती पर्यटन प्रकल्पाचा भाग असल्याचे दाखवायचे.
म्हणजे शेतजमीनच नाही ती.
बरोबर. आणि दुसरी पद्धत आहे कंत्राटीशेती म्हणजे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग.
अच्छा.
याचा प्रकार आहे मालक तुम्हीच राहा पण चाव्या आमच्याकडे द्या. मोठ्या कंपन्या हजारो लहान शेतकऱ्यांशी करार करून जमिनीवर नियंत्रण मिळवतात, पण कागदोपत्री मालकी शेतकऱ्यांचीच राहते.
या सगळ्या तर कायदेशीर पळवाटा झाल्या, पण याशिवाय काही छुपे व्यवहार आणि प्रशासकीय अडचणीही याला हातभार लावत असतीलच. एखादा किस्सा सांगाल का?
एक किस्सा सांगते. एका प्रकरणात महसूल खात्याने जमीन अतिरिक्त ठरवली.
मालक कोर्टात गेला, प्रकरण तीस वर्ष चालले.
तीस वर्षे.
हो, तोपर्यंत मूळ अधिकारी निवृत्त झाले, कायद्यात बदल झाले आणि जमिनीवर स्थगिती आदेशामुळे म्हणजे स्टे ऑर्डरमुळे ताबा मालकाकडेच राहिला.
आणि याशिवाय
बेनामी व्यवहार. हो, ते तर आहेतच. विश्वासू नोकर, ड्रायव्हरच्या नावावर जमिनी खरेदी करणे.
आणि शहरीकरण.
तो तर सगळ्यात मोठा मुद्दा आहे. बिल्डर्स हजारो एकर जमीन एन ए करून लँड बँक तयार करतात. एकदा जमीन एन ए झाली की सीलिंग कायदा संपला. आणि आता यात खाजगी वने हा एक नवीन पैलू जोडला गेलाय.
अच्छा.
सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे मूळ मालकांना परत मिळालेली हजारो एकर जंगले. त्यामुळे आता कायद्याची अंमलबजावणी अजूनच गुंतागुंतीची झाली आहे.
तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की सीलिंग कायद्यातील चोपन्न एकरची मर्यादा वाटते तितकी सोपी नाही. कुटुंबाची व्याख्या, कलम सत्तेचाळीस खाली मिळणाऱ्या सुटी आणि आता कृषी पर्यटनसारख्या आधुनिक पळवाटा वापरून जमिनीचे केंद्रीकरण आजही सुरूच आहे.
बरोबर. एकोणीसशे एकसष्ट मध्ये कायद्याचा उद्देश सामाजिक न्याय हा होता. त्याने सरंजामशाही संपवली, पण एक प्रकारे नव जमीनदार तयार केले.
नवजमीनदार.
हो, हे नव जमीनदार आता विश्वस्त, शिक्षण सम्राट आणि रिअलइस्टेट टायकून म्हणून ओळखले जातात. लक्षात ठेवा, सरकार योजना आणते, पण खरी ताकद तुमच्या हक्कासाठी जागरूक राहण्यात आहे.
तुम्हाला महसूल आणि कायद्यांबाबत सोप्या भाषेत मार्गदर्शन हवंय, मग आपला महसूलशाही यूट्यूब चॅनल तुमच्यासाठीच आहे. अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या विषयावर बोलायला हवं हे कमेंटमध्ये नक्की सुचवा. पुढच्या भागात आपण जाणून घेऊ बेनामी व्यवहार आणि त्यावरील नवीन कडक कायद्याबद्दल. अधिक माहिती आणि चर्चेसाठी आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये नक्की सामील व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि हो, हा व्हिडिओ आपल्या गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत पोचेल. आपणही कोणाची तरी मदत करून आशीर्वाद कमवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर तो इतरांनाही जरूर शेअर करा. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.